शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार कराड नगरपालिका प्रभाग क्रमांक 6 मधून शीतल शेखर बर्गे आपल्यासाठी समाजसेवा करण्यासाठी उभी राहत आहे.
जय महाराष्ट्र. मी शेखर बर्गे, शिवसेना ठाकरे गटाचा शहर प्रमुख. आज कराड नगर परिषद होऊ घातलेली निवडणूक हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून की प्रत्येक गटात उमेदवार उभा न करता आज ठाकरे गटाकडून एक ठराविक 5 ते 6 उमेदवार आम्ही उभा करणार असून आज या भाजी मंडई परिसरात प्रभाग क्रमांक 6 यामधून माझी पत्नी श्री शीतल शेखर बर्गे हे मशाल चिन्हावर निवडणुकीला उभा सामोरे जात आहे. आज या भाजी मंडई परिसरात असणारा विकास हा थांबलेला व अस्वच्छ भाजी मंडई परिसर व मंडई परिसरातील लोकांच्या समस्या जाणून घेण्याकरता व त्या दूर करण्याकरता म्हणून आज आम्ही माझ्या पत्नीचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी 6 नंबरमध्ये अर्ज दाखल करत आहे व सर्वांनी आमच्या मशाला चिन्हाला सहकार्य करावं एवढी अपेक्षा ठेवतो. जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 6 मधनं कराडच्या या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आमचे शहर प्रमुख शेखर बर्गे यांच्या सुविद्य पत्नी शीतल शेखर बर्गे यांचा अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडी म्हणून ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जायचं ठरवलेलं आहे कराडमध्ये आणि त्या अनुषंगाने आज आपला पहिला अर्ज भरलेला आहे. अजून 5-6 अर्ज आपण भरणार आहोत आणि कराडमध्ये शहर प्रमुख म्हणून किंवा इतके वर्ष शिवसैनिक म्हणून निष्ठेनं काम करणारा शेखर बर्गे व त्यांच्या कुटुंबांचं, त्यांच्या पत्नीचं एक चांगलं नाव लौकिक त्यांच्या प्रभागामध्ये आहे. तर लोक सर्वांना तीच सूचना किंवा विनंती आहे की चांगल्या मताधिक्यानं मशाल या चिन्हावरती आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील किंवा बाळासाहेबांच्या विचारावरती काम करणारा शिवसैनिक आहे, त्यांना यावेळी एक संधी द्यावी एवढीच विनंती.
जय महाराष्ट्र. करू का चालू? जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आमचे शहर प्रमुख शेखर बर्गे यांच्या सुविध पत्नी शीतल बर्गे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही निवडणुकीला त्या उभ्या राहिलेल्या आहेत. प्रभागातल्या काय अडीअडचणी असतील, मंडईचा काय प्रॉब्लेम असेल, काय असेल तर आम्ही शीतलताई त्या अडीअडचणी दूर करण्यासाठी व पक्षाच्या आदेशाने आम्ही काम करणार आहोत. हेच बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.